आताची दुःखद बातमी हाती येते आहे. अरण्य ऋषी आणि पक्षीमित्र म्हणून परिचित असणारे मारुती चितमपल्ली यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला त्यांनी पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आले होते. पक्षीकोश, प्राणीकोश आणि मत्स्यकोशाचं लेखन हे त्यांचं वैशिष्ट्य राहिलं. सोलापुरातल्या राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. वनसंपदा, पक्षीप्रेम आणि जंगल संवर्धनासाठी केलेलं कार्य अनमोल राहिलं आहे. वयाच्या सुमारे छत्तीस वर्षे त्यांनी वनाधिकारी म्हणून शासकीय सेवा केली आहे. काही दिवसांपासून ते आजारी होते. अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली गेल्या साडेतीन वर्षात वर्ध्यात वास्तव्यात राहिले. वर्ध्याच्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात त्यांनी आपला अभ्यास पूर्ण केला. विविध पक्षी संमेलने त्यांच्या उपस्थितीत वर्ध्यात झाले. वर्ध्याचे बहार नेचर फाउंडेशन, पक्षीमित्र संजय इंगडे तिगावकर, विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी श्री मिरगे, किशोर वानखडे, हरीश इथापे, राहुल वकारे अशा विविध पर्यावरणप्रेमी व पक्षीमित्र यांना मारुती चितमपल्ली यांचा सहवास लाभला आहे. वर्धा शहर पक्षी निवडताना एक वेगळी चळवळ निर्माण झाली. त्यातूनच नीलकंठ हा शहर पक्षी ठरला. या दरम्यान देखील मारुती चितमपल्ली हे वर्ध्यात होते.